एखादं बी पेरल्यावर थोड्या थोड्या वेळाने जमीन उकरून ते उगवलंय का हे आपण तपासतो का? मग स्वतःवर, स्वतःच्या मेहनतीवर, निर्णयावर आपल्यालाच का शंका येतो? संयम ठेवा, अतिविचार करू नका आणि तुमचं काम सुरूच ठेवा. जे हक्काचे आहे ते मिळवण्यासाठी लढावे लागले तरी लढा आणि मिळवा, पण ज्या हक्क नाही ते स्वीकारू नये. इतर आपल्याशी कसे बोलतात त्यापेक्षा आपण स्वतःशी कशा पद्धतीने बोलतो ते महत्त्वाचे आहे. प्रेमाविषयीची सर्वात वेदनादायी बाब म्हणजे प्रेम चिरकाल टिकत नाहीच, पण प्रेमभंगाचेही काही क्षणानंतर विस्मरण होते. तारे अंधारातच चमकताना दिसतात. अंधार वाढत असेल तर घाबरू नका, समजून जा आता चमकायची वेळ आली आहे. आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्या मनामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करू शकतो. वेगवेगळ्या रूपात असली किंवा तिला कितीही चांगली नावे दिलीत तरी गुलामगिरी ही भयानकच असते. आपण काहीतरी शोधत आहोत ह्याच सुखामध्ये माणूस हरवतो. प्रत्यक्षात सुख हातामध्ये आल्यावर हाच सुख नव्हतं हे प्रत्ययाला येतं. स्वतःवर गुंतवणूक करणारे लोकच सर्वात जास्त यशस्वी असतात. स्वतःवर गुंतवणूक म्हणजे स्वतःला घडवणे, व्यक्तिमत्व विकसित करणे, कौशल्य विकसित करणे इत्यादी. आयुष्य हे एकेरी मार्गासारखं आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. शहाणा माणूस तो नाही जो विटेचे उत्तर दगडाने देतो. शहाणा माणूस तर तो आहे जो त्या फेकलेल्या विटांपासून घर बनवतो. विश्वास हा आपला स्वतःवर आणि नजर आपली समोरच्यावर असली की कोणी कितीही आपल्यासाठी षडयंत्र करू द्या, हमखास मार्ग हा सापडतोच. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. दिवसभरातून एकदा तरी स्वतःशी संवाद साधा, नाहीतर जगातील एक चांगल्या व्यक्तीला भेटण्याची संधी गमवाल. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. मदत हे एक अशी गोष्ट आहे, ती केली तर लोक लगेच विसरतात आणि नाही केली तर कायम लक्षात ठेवतात. हातोड्याचे घाव सोसताना दगडाला कधी खंत वाटत नाही, कारण त्यानंतर प्राप्त होणाऱ्या देवपणामुळे येणाऱ्या कित्येक युगापर्यंत सारं जग त्याच्यासमोर नतमस्तक होणार असतं.
जगात सगळं कमवणं सोपं आहे, अवघड आहे ते माणसं कमवणं आणि त्याहून अवघड त्यांना आयुष्यभर सांभाळणं. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधी दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते, कधी कधी दिव्यातही तेल कमी असते. भूतकाळाचं रडणं आणि भविष्याचे चित्र रंगवत बसण्यापेक्षा वर्तमानातला चित्र पूर्ण करावं, आयुष्य जास्त सुंदर होत जातं. गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीच कोणाचा हितचिंतक नसतो हे लक्षात ठेवा. आपण कोण आहात आणि आपल्यासाठी कोण व्हायचे आहे यामधील फरक हा की आपण काय करतोय. आता हे वेळ पाहून पळ काढणारं नसावं, तर ते मनाचा तळ गाठणारं असावं. आलेल्या प्रसंगी झळ सोसून मनाला बळ देणारं असावं. प्रेम म्हणजे सुंदर पहाट, कधीही न हरवणारी जीवनाची वाट, आयुष्याला पडलेलं गोड स्वप्न, सगळी उत्तर सापडणारा मजेशीर प्रश्न. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निष्कोण भक्ती ठेवा, विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. तुम्हाला वेगात चालायचं असेल तर एकटं चाला, पण दूरवर चालत जावे लागणार असेल तर एकत्र चाला. सर्वात भारी फिलिंग जेव्हा कोणीतरी तुमच्यावर खूप रागवतं कारण तुम्ही स्वतःची काळजी घेत नसता. तो क्षण खरंच खूप भारी असतो तेव्हा मनापासून कोणीतरी आपली काळजी करत असते. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालं दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. तुमचं जेवण तुम्ही औषध समजून घ्या, नाहीतर औषध तुम्हाला जेवण म्हणून घ्यावे लागेल. स्वतःची तुलना इतरांशी करून स्वतःचा अपमान करू नका. ह्या ब्रह्मांडात तुम्ही अतुलनीय आहात हे विसरू नका. ज्याप्रमाणे एक छोटेसे छिद्र संपूर्ण नावेला पाण्यात बुडवू शकते, त्याप्रमाणे एक अवगुण तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला डागाळू शकते. आनंदी आयुष्यासाठी स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकण्यासाठी फायदा होतो.
विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडतो. शरीरावर आणि मन या दोनाचाही प्रभाव जीवनावर पडत असतो. म्हणून नेहमी चांगले विचार मनात आणावेत आणि समाधानी राहावेत. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. स्वतःच्या अज्ञानाची जाणीव होणे हीच ज्ञानाची पहिली पायरी ठरते. रात्री शांत झोप येणे सहज गोष्ट नाही, त्यासाठी संपूर्ण दिवसभर प्रामाणिक असावे लागते. श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मुलांना शिकवू नका, तर त्यांना आनंदी राहण्यासाठी शिकवा, ज्यामुळे मोठे झाल्यावर त्यांना वस्तूंचं महत्त्व आणि मूल्य कळेल, किंमत नाही.